नुसतं लागले तर पुस्तकात हाताला घेऊ घेऊ खरकटायला.
टाका हात पाणी. मला विचारा की बोलवा बाहेर लेकरायला विचारा. दादाला नको सुद्धा गणेश दादाला नाही, सॉरी कुमारला.
दाद्या तिकडे होता की.
कुमारला म्हणलं, कुमार तुमच्या जीवाला काही पटतंय का म्हणलं. आता चहाला म्हणलं, आता मी बाहेर आले. एक वड एक वड चहाला एक वड एक वड सगळे म्हणतात मामी चहा द्या, मामी चहा द्या.
कळता आहे ती तर सोट्या.
पुन्हा आणू
सगळ्याला नळ्या तरी लावाव्या तिथून त्या भगुन्यातल्या तिथल्या तिथं.
आणि एक वड एक वड येते ते एक सोबत कोणीच येत नाही. किती बी अर्ध आज म्हणलं आजच्या दिवस चहा देते, उद्यापासून बंद करते. तुम्ही एक गेला होता, तुम्ही गेल्यावर आम्ही चहा नाही केला, आम्ही दिलाच नाही.
चहाच बंद करायचा सगळ्याला. हा लय सगळ्यांना आकार आणला या.
विचारा दादूला गणेश, अजिबात कोणी चहा नाही प्यायला, कोणी मागितला देखील नाही आम्हाला.
आता त्याला काही कळानाच गेलाय निवळ. आता लेकरं करायसारखे बी झाले तरी शहाण्याच माणसाच्या गाडीत लाकूड घालू घालू उभा करायला लागले तर.
बदल बदल
आणि चांगले मंत्र्या जंत्र्यावानी मागायला लागले हातामध्ये. आंघोळीला बसलं टायल हातात द्या, आंघोळीला बसलं आंध्रवेल ती हातात द्या, आंघोळीला बसलं बनेल द्या.
हो का हो का हो का, हे आली जानू आली.
काय नावलाचं कवलन काशाचं काकण तीन जागी लावलं. काय तुम्ही सुडं भाडं घ्यायला बाबा असलं. पुन्हा अजून माणसानं असं बोंबललं की दिसतंय पुन्हा तुम्हाला.
नको जायचं हे आण.
हा भाऊ.
टप आण. टपच म्हणतो ते. ए उलटू नको.
दबाय उलटू नको बाबा, राहू दे.
नाही.
कुठून आणलं फिरवून त्याला? त्याला तिथं खाली सोडा की चिखलामध्ये
हिरो तिकडे, हिरो हिरो तिकडे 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 इकडे आणूच नको त्याला.
तिथं बी निवड करायला. इकडं आणा, इकडं आणा त्याला, इकडं आणा कुमार, इकडं आणा की.
जाऊ दे तिकडे,
ए कुमार,
जाऊ दे.
तिथं आधीच बहिरे आहेत आणि पुन्हा त्यातून तर काय आता विचारायची सोयच नाही. आ आ करते तर काय म्हणलं का कुमार असं तसं. आ आ
हो सगळं मुदाम केल्याने हाय लेकरायचं. ऐकू येत आहे सगळ्याला, दिसतंय. आंधळे आहेत का कामासाठी कान पाडी तिथं.
चिलचं टोपलं बघ जरा, चिलचं टोपलं, चिलचं टोपलं आण, चिलचं चिलचं.
लहान होते तेव्हा सगळं करीत होते, येत नव्हतं तेव्हा.
आंटी पुसाई.
मिरच्याचा मिरच्याचा लाल.
काय त्या मिरच्याला तर माय उन्हाला मिरच्याला मग चव आली कशी तरी होती का नाही की ह्या पावसाळ्यात बी चटणी पुढच्या पावसाळ्यात होती का?
नाही होत, खा कुटू कुटू माय, काय करावं आता.
आज तुम्ही गेल्यावर आम्ही दररोजच मिरच्या वाळू घालता, दररोजच घरात नेऊन नेऊन ठेवता. काय करावं तिथं बी बळू बळू पडलं त्या पुण्यात.
असं ठेवलं की काहीतरी पाऊस आलेला आहे, आबाळ आलेला आहे, तर तिकडे नेऊन ठेव, तिकडे नेऊन ठेव सुपात जा
नव्हतं कडक त्याला एकदा ऊन पडलं तर मसाला भाजला की झालं
टोपला आण.
नाना नाना इकडे बघ.
सगळं.
नकोशी काय करायला नकोशी
नकुशी
कडपरात तांबे आहे.
नकुशा इकडे या.
तिला म्या तिकडं टाकू लागा ती, तिला मी आधीच घरला लावलं होतं, घरचे जा काम करा सगळे, हिथंच बसू नका.
ती तिथं येऊन बसली होती सगळं.
तिथून लावलं तर हिथं एका कामाला त्यानं हात लावला नाही. तिला म्हणलं हिथले ही कपडे म्या घड्या घालून ठेवल्या आता मध्ये नेऊन टाक माय, ती हिथंच होते. मी तिथूनच घरला लावलं होतं तिला.
गण्यानं काय केलं? तू काय केलं?
त्यानं केलं असेल भेग्या मारीचं काम नाही,
त्यानं केलं की दूध आणलं, खारी आणून दिली.
खायच्या कामाला तेवढा असेल इथं चूल धरून. ते चिकूल कसला लागला त्या ह्याला कचकून तुम्हाला त्या ह्याच्यात ठेवायची कळती या नालीमध्ये. काम करायला की तसं जनावरावानी काम करायचे, कोणत्या इगुती निगुती त्याचा नाही तर.
काय सर काय काय पांगाय लागली सगळीकडे एका जागेवर.
नाना काय करायला होतं?
आया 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 माग
ती मुगाचं नीट करायचं आहे वायरस तर ती डाळ वाळू घालून ती कुठंतरी भरून जाळावी लागल. ती सारखी गारठ्यातून चालली आहे, त्याला काय नीट कर ठेवणं होईना कुठं.
तिकडे मंदिरात गिरे जाऊन बघ जा, जाऊन बघू मला काय.
ए बावड्या दे मला बरोबर एवढी एवढी दे, एवढी एवढी.
बाई नाना आता किती उडाल हो?
हा नाही ते ते पदर का
मांडीला बघ काय लागलंय मारता खावा कर
ती
बया नाना चौकात पळायला.
अगं सगळ्या किंवा सोड.
ए, सर दादा तू सर की.
नाना लय तापलं नाना लय तापलं.
हा रात्रीच म्हणलं होतं पाकडून ठेवतो,
पाकडून निघत असते का लवकर?
मग आता कसं तरी काढावंच लागेल की.
का हे आता निघालच ते. ए कर नको.
भाऊ
अगं त्या मायचा हात वगैरे जाणं हंगामा ती मायचं झाला वार.
हे कपडे नाहीत म्हणून गेले नाही का शाळेत?
हा कपडे नाही तर मग गेले नाही शाळामध्ये वाळलेल्या तोंडाची. उद्या का नाही दसऱ्याच्या टायमाला शांडगा लावते दोन चार गठुड्याचा त्या, आणि मग काय शाळात घालून जात्यात आणि काय नाही मला पुन्हा कळलं, मग पुन्हा सांगते त्याला.
इथं बस, इथं इथे येतो, तिला राहू दे, मी करतो त्याला. तू इथे या. अगदी चाळणी निघत आहे का बक बका तू ही
आता त्यानं कपडे नाही कपडे नाही कपडे नाहीच म्हणतात. हा. उद्या का नाही तळ्यात फेकून दिल्यावर मग कशा कशा जात्यात आणि कशा कशा नाही ती मला कळल पुन्हा.
काय झालं सकाळच्या रामफळ कालवा करा थोडं दोघाला.
आम्हाला दोघाला बसून असा खेळून गोट्या
आणि झोपलाय बघ. मग तू म्हणली होती तिला आवरा सगळं झालं. मग कसं आवरायचं झोपला होता.
कसं त्या मायच्या भागदाडावाने आवरायचं कसं.
कालवा करू नको ग सकाळच्या रामफळाला.
हा
आज गणपती विसर्जन आहे, जरा चांगलं बोलावं जरा.
म्हणूनच लय घोट ते घोटी ते, पण ते घोटायसारखं होत नाही ना, असं बाहेर पडायचंच होतं या दर्जाच्या.
बस की इथं इथं बस. जाऊ द्या.
इदूवर घरदारा पारुसे आहेत, मग काय करतात लेकरं? सुट्टी असल्या तरी जर करायचं नाही म्हणतात काम. हा तिकडं दुनियाभरचं काम करून आले मरणाचं, तरी बी घरी इथला जिथल्या तिथं काम तसंच आहे. मग कसं तुमच्या दर्शन करावे का हळद कुकू लावून?
तुला बी तिकडंच लय पळा वाटायला हो का आहे की तिकडं तुझं काम सदा
काय आहे हिथंच काय आहे हँडगा लावायचा, तिकडं नाही काय, हिथं काय आहे?
लावून आली.
जरा तोंड आवर की जरा निवळ तुझं चाललं ग ग हातीच्या बाहेर
आवरीन आता थोडं आता
काय
चांगल्याला हिथंच बसा कोंबडीचं ढुगण पुशीत बसल्यावर सारखं. आणि जिकडं करायचं निर्मळ आळमळ तिकडं नग काय करायचं, तिथं तसंच हागू द्यायचं सगळ्या दोन्ही वेळा.
आणि इकडे
खाच खाच जीप का पाहिजे हे यायला धरून कल्यापासून
जन्मायचे तर माझी जीप कापणारे
बरं
का बी वाटायला लागलं,
जन्मले नाही तर अजून कोणी,
गप्पे बाबा.
बी वाटायला लागलंय मला तुझं.
म्हणूनच म्हणलं जन्मले नाहीत व अजून,
हा मग तोंडावर म्हणतोय तुला थोडं आहेत
मी काय ना ना
म्हणून सगळ्यांना काम जावा जिथल्या तिथं करावे लागते.
लेकर,
तर
लेकराच्या बी मनावर चालावं लागतंय थोडं.
मग कुठवर चालावं, चलून चलून मी लागले लेकरं जास्तच करायला,
त्या लेकरायला बी सांगितलेलं काय कळाना, दिमागात बसाना.
लेकरं लेकरं म्हणून म्हणूनच
त्यांच्यासाठी मला शिव्या खावा लागायच्यात लेकरायसाठी.
आला बघ, कटाळून गेला बघ लेकरू, आला बघ लेकराला घेऊन आला बघ.
आता कवर जाईल घेऊन, आता झालं की अर्धा तासभर आता.
लेकरू आई ते पोरग त्याला नवीन रस्त्याला लय छान वाटायला लागलंय त्याला
हा.
इकडे बघ ना आहे मम्मी.
तिथे घेऊन सकाळी आणली साडी.
अगं तुला किती कुठं लागला का तुला ही चांगलं करून पोत्यात टाक म्हणतोय मी, तिकडं ते चाळणीनं गपगपा निघत या.
झालं आता एवढं हे करते टाकते आवला
ते चाळणीनं बुक निघत आहे सारा बुकचा.
ना निघत मला हाय की माहिती. ही शेंगाचं तर शेंगुळा काढू द्या की.
मग मी त्या ते रगडतो की तिथं दगडानं.
चांगलं घेतलं होतं की रे मी.
काय करावं, हे काढून तर देऊ द्या म्हणते की तुम्हाला.
आयो
ही आली बघ आता.
ही आली कामाची कसून आल्या गेल्याची सासून.
इकडं इकडं दुखते.
हा आला बघ हे आता.
मी बसले की चौकून गारवाडावानी जमा होत्यात, तवर ना ऐकून येत.
तुला एक लागत आहे एवढं मोठं खायला कुठं लेकरा.
हो मला एकटीला सगळ्या गावाचं पोट मला एकटीला हाया.
हाय बाबा, हाय रे हाय, लय लागत आहे तुला खायला.
तुम्ही वाऱ्याकर तोंड करताव सगळे, तुम्ही सगळं वार भगतीताव.
माझा परपंच बरबाद केला तो खाऊन माझा. कुठं माझ्या अंगाला अंग मासाला अंगाला मास मा येऊ दिलं नाही घरात
अंगाला अंग लागू दिलं नाही.
आता म्हणणाराच्या तोंडात चेपटाच्या आळ्या पडत असत्या, काय नसतंय मग दुसरं.
काय कोणतं. चांगलं चांगलं लय लागत आहे खायला.
सगळ्यालाच लागतंय गु. मी तरी खाते चटणी पाटा खाऊन बसते या.
हा
तुम्हाला तर लय लागतंय या सगळ्याला चांगलं, सगळ्यालाच, मलाच एकटीला लागत नाही तेवढं.
हो. कुठं द्यायला माय बापाच्या घरी जन्म घेऊन आलतीस माझ्या राशीला.
आज एक नाही माहित चालणी ग.
हा
कुठं म्हणलं जन्म घेऊन आलतीस म्हणलं माझ्या राशीला.
तुम्ही कुठं माझ्या पदरात पडला
कुठं कुठं जन्म घेऊन आलतेस कुणाच्या मायबापाच्या राशीला?
हो, कसं येतंय बोलायला.
मग काय म्हणू, बोंबलं दुसरं का तुझ्यापाशी दोन दोन्ही हातानं.
बोंबला तुम्ही.